अफगाणिस्तानमध्ये दोन गोष्टी प्रचंड फेमस आहेत, एक बॉलिवूड आणि दुसरं क्रिकेट. आता बॉलिवूड आणि क्रिकेटमध्ये एक गोष्ट सारखी असते, स्टोरी. म्हणजे हिरो एकदम गरिबीमध्ये दिवस काढतो, त्रास सहन करतो, मोठा होतो आणि मोठा झाल्यावर बदला पूर्ण करतो. जोवर हा बदला पूर्ण होत नाही तोवर हिरो हिरो ठरत नसतोय. थोडक्यात क्रिकेट असो किंवा बॉलिवूड, बदला महत्वाचा. अफगाणिस्तानसाठी तर बदले की आग जरा जास्त महत्वाची. एकतर रेफ्युजी कॅम्पमध्ये क्रिकेट शिकून ही पोरं एकत्र आली, त्यांनी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये भल्या भल्यांना घाम फोडला. मग त्यांच्यासाठी आली ड्रीम मोमेंट, वनडे वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवण्याचा चान्स, जो टप्प्यात आला आणि मॅक्सवेलमुळे हुकला. पण अफगाणिस्ताननं राहिलेलं स्वप्न पूर्ण केलं. T20 world कपमध्ये अफगाणिस्ताननं ऑस्ट्रेलियाला हरवलं. स्कोअर कार्डवर मॅच शेवटच्या ओव्हरला गेली असं दिसत असलं तरी अफगाणिस्ताननं ऑस्ट्रेलियाला एक हाती हरवलं. हे मॅचचं गणित कसं बदललं आणि अफगाणिस्ताननं त्यांचा कोच जोनाथन ट्रॉटनं हा बदला कसा पूर्ण केला आणि हा बदला नेमका होता कशाचा, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर रविवारच्या मॅचबद्दल बोलायच्या आधी वानखेडेवरच्या मॅचबद्दल बोलायला पाहिजे. 292च्या स्कोरचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची अवस्था 7 आउट 91 रन्स अशी झाली होती. मॅच अफगाणिस्ताननं जिंकल्यात जमा होती, पण मॅक्सवेलनं मॅच काढली. एका पायावर खेळत not out 200 runs करत. त्यावेळी अफगाणिस्तानवर टीका झालेली. छोट्या टीमशी इंटरनॅशनल क्रिकेट खेळणं वेगळं आणि वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाशी खेळणं वेगळं. अफगाणी प्लेयर्सना अपमान पचवले, पण व्याजासकट परतफेड करायला. T20 format तसा अफगाणी प्लेयर्सच्या सवयीचा, पण ऑस्ट्रेलियाचा फॉर्म बघता त्यांच्यासमोर टिकणंही अवघड होतं. पहिली बॅटिंग करताना अफगाणिस्ताननं खतरनाक सुरुवात केली. गुरबाज आणि झदराननं या वर्ल्ड कपमध्ये तिसऱ्यांदा 100पेक्षा जास्त रन्सची ओपनिंग दिली. पिच बॅटिंगला म्हणावं इतकं सोपं नव्हतं, कारण बॉल झपकन वळत होता. तरीही या दोघांनीही 50 मारली. अफगाणिस्तान स्वस्तात हारत नाही हे नक्की झालं होतं, पण पार 16व्या ओव्हरमध्ये पहिली विकेट गेल्यानंतर अफगाणिस्ताननं 3 ओव्हर्समध्ये 4 विकेट्स घालवल्या आणि त्यांच्या पळणाऱ्या स्कोअरला ब्रेक बसला. ऑस्ट्रेलियाचा बूस्ट फक्त या लागोपाठच्या विकेट्सनंच वाढवला असं नाही, मोमेंटम त्यांच्याकडे शिफ्ट झाला. याचं सगळ्यात मेन कारण होतं पॅट कमिन्सनं इनिंग हॅट्रिक घेऊन संपवली. सलग दुसऱ्या मॅचमध्ये कमिन्सनं हॅट्रिक पूर्ण केली. अफगाणिस्तानचा स्कोअर 148 वरच थांबला. आता आपण हाफ चड्डी घालून ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच बघायचो तेव्हा ओपनिंगला एक राक्षस यायचा, मॅथ्यू हेडन नावाचा. आपल्या हाफ चड्डीची जागा फुलपॅन्टनं घेतली आणि हेडनची ट्रॅव्हिस हेडनं. पण याच हेडला नवीन हुलकनं चकवलं. लेग स्टम्पच्या लाईनवर पडलेला आउटस्विंगर हल्ला आणि पहिल्याच ओव्हरला हेड बोल्ड झाला. नवीननं पहिले 2 बॉल बाहेर जाणारे टाकले होते. तिसऱ्याला राऊंड the wicket येऊन इन स्विंगरचा ब्लफ दिला आणि बॉल पुन्हा बाहेरच काढला. तिसऱ्या ओव्हरला त्यानं मिशेल मार्शची विकेट घेतली आणि ऑस्ट्रेलियावर प्रेशर वाढलं. पॉवर प्लेच्या आधी डेव्हिड वॉर्नरही गेला आणि अफगाणिस्ताननं मॅच 50-50 मध्ये आणली. पण ऑस्ट्रेलियाकडचे 50% जास्त होते, कारण क्रीजवर ग्लेन मॅक्सवेल बाकी होता. अफगाणिस्तानला वानखेडेचे फ्लॅशबॅक दिसायला सुरुवात झाली, कारण मॅक्सवेल मारत होता आणि तेही दोन्ही पायांवर उभा राहून. गुलबदीन नईबनं दुसऱ्या बाजूनं टीम डेव्हिड, स्टॉयनिस यांच्या विकेट काढल्या, पण मॅक्सवेल हलेना. त्यानं 50 पूर्ण केली, ड्रेसिंग रूमच्या दिशेनं थम्सअप केलं आणि लोकांना वाटलं विषय संपला. एकतर मॅक्सवेल राशीदला पण व्यवस्थित मारत होता, पेसर शेवटच्या ओव्हर्समध्ये लागणार होते. मग राशीदनं पुन्हा नईबला बॉलिंगला आणलं. नईब बॉलिंग करेल याची शक्यता सुरुवातीपासूनच नव्हती, पण फिरणारा बॉल आणि त्यानं काढलेल्या 2 विकेट्स यामुळे राशीदनं विश्वास दाखवला आणि मॅक्सवेलच्या टप्प्याच्या बाहेर ठेवून नईबनं बाजी मारली. Maxwell out, Afghanistan in. राशीदनं मॅथ्यू वेडची विकेट काढली. मग पॅट कमिन्स नावाचा एकच अडथळा उरला होता, जो पुन्हा नईबनंच बाजूला केला. ऑस्ट्रेलियाच्या लोअर ऑर्डरनं उभं राहायचं काम केलं, पण अफगाणिस्ताननं जिंकणं जमवलं. त्यांची बॅटिंग जितकी पद्धतशीर होती तितकीच बॉलिंगमधली शिस्त. स्पिनर्सनं फक्त पिचवर बॉल आपटून मिळवलेला टर्न, पेसर्सनं मोक्याच्या क्षणी उतरवलेला स्पीड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लांबून येणारे थ्रो सोडले तर परफेक्ट झालेली फिल्डिंग. याचं उत्तर तगड्या ऑस्ट्रेलियाकडे नव्हतं. म्हणूनच मॅचचा रिझल्ट ऑस्ट्रेलिया 127 वर ऑल आउट आणि 21 रन्सनं पराभूत असा दिसला. अफगाणिस्ताननं स्वतःला सिद्ध केलं. त्यांच्या या विजयानंतर सगळीकडे वानखेडे, 2023चा वर्ल्ड कप आणि बदला हे शब्द ट्रेंड व्हायला लागले. पण अफगाणिस्ताननं ऑस्ट्रेलियाला वर्ल्ड कपमध्ये हरवून फक्त वन डे वर्ल्ड कपचाच बदला पूर्ण केला असं नाही. अफगाणिस्ताननं अनेक जुने हिशोब चुकते केले आहेत. 2023मध्ये अफगाणिस्तानची टीम ऑस्ट्रेलियात खेळायला जाणार होती. अफगाणी टीमसाठी ती मोठी अचिव्हमेंट होती, पण ऑस्ट्रेलियानं अफगाणिस्तान विरुद्ध खेळायला नकार दिला. मॅच दुबईला शिफ्ट करण्याचा प्रस्ताव दिल्याची चर्चा झाली, पण ऑस्ट्रेलिया अफगाणिस्तान विरुद्ध खेळली नाही. अफगाणिस्तानमध्ये आलेली तालिबानची सत्ता आणि मानवी अधिकारांचं उल्लंघन हे कारण सांगून त्यांनी क्रिकेट टीमशी खेळणं टाळलं. अफगाणिस्तानच्या टीमकडे निर्णय मान्य करण्याखेरीज पर्याय नव्हता. त्यांनी अपमान पचवला. मग 2023च्या वन डे वर्ल्ड कप मधली ती मॅच झाली. ऑस्ट्रेलियानं पोटातला घास काढून घेतला. अफगाणिस्ताननं पुन्हा अपमान पचवला. ऑस्ट्रेलिया आणि अपमान हे गणित फक्त अफगाणी प्लेयर्स पुरतंच मर्यादित नव्हतं. अफगाणिस्तानचा कोच आहे jonathan trott, इंग्लंडचा माजी क्रिकेटर, टेक्निकली करेक्ट असलेला बॅटर. ट्रॉट 2013-14 मध्ये झालेल्या ॲशेस सिरीजमधून अचानक माघारी फिरला होता. याचं कारण त्यानं सांगितलं होतं की आपल्याला तणाव सहन होत नाहीये. त्या ॲशेसमध्ये ऑस्ट्रेलियन बॉलर्सनं, खास करून मिशेल जॉन्सननं ट्रॉटला सतावलं. भीती, ताण वाढला आणि ट्रॉट बाहेर पडला. मग त्यानं 17 महिन्यांनी वेस्ट इंडिज विरुद्ध कमबॅक केलं आणि तिथंही परफॉर्मन्स खराब झाल्यानं रिटायरमेंट घेतली. त्याच्या या एक्झिटला कारणीभूत ऑस्ट्रेलियानं टाकलेलं प्रेशर होतं असं आजही बोललं जातं. अफगाणिस्तानचा कोच असताना वन डे वर्ल्ड कपला याच ऑस्ट्रेलियाच्या प्रेशरनं त्याला पुन्हा धक्का दिला. पण आता फक्त अफगाणिस्तान टीमनंच नाही तर त्यांचा कोच जोनाथन ट्रॉटनं सुद्धा बदला पूर्ण केला.
विशेष म्हणजे अफगाणिस्तानचं जिंकणं हे फक्त बदला पूर्ण करणं इतकंच मर्यादित नाहीये. अफगाणिस्ताननं सेमीफायनलचा चान्स कायम ठेवलाय आणि भारतासाठी गणित सुद्धा किंचित कठीण केलंय. आता भारताच्या ग्रुपमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान विरुद्ध बांगलादेश अशा मॅचेस होतील. ऑस्ट्रेलियानं भारताला मोठ्या फरकानं हरवलं आणि अफगाणिस्ताननं बांगलादेशला हरवलं तर टीम इंडिया बाहेर पडू शकते. पण भारताला एक भारी चान्स सुद्धा आहे. भारतानं ऑस्ट्रेलियाला आणि अफगाणिस्ताननं बांगलादेशला हरवलं तर बाहेर पडणारी टीम ऑस्ट्रेलिया असेल. 19 नोव्हेंबर 2023ची ती शांतता, वर्ल्ड कप उंचावण्याचं थोडक्यात हुकलेलं स्वप्न आणि कोहली, रोहित, सिराज यांच्या डोळ्यातलं पाणी. बदला घेण्याची हीच संधी आहे आणि हीच वेळही. पण सध्या तरी अफगाणिस्तानचा विजय साजरा करायला हवा. रेफ्युजी कॅम्पमध्ये क्रिकेट शिकलेली पोरं ऑस्ट्रेलियाला वर्ल्ड कपमध्ये हरवतात आणि त्यांचं जिंकणं हे चुकून जिंकणं नसतं, ते जिद्दीमुळे जमतं, स्किलमुळे जमतं आणि अर्थातच बदला घेण्याच्या आगीमुळेही.